नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी पावसाळी अधिवेशनातून आली मोठी बातमी. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर राज्य अधिवेशनात मोठा निर्णय. महागाई भत्ता, वेतन त्रुटी आक्षेप, निवृत्तीचे वय याबद्दलची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न मार्गी लागले जाणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर देखील निर्णय होण्याची अपेक्षा आहे. याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आपण जाणून घेणार आहोत. पहिला आहे वेतन त्रुटी आक्षेप. मित्रांनो, राज्य सरकारने गठीत करण्यात आलेल्या वेतन त्रुटी समितीने शिफारशीमध्ये अनेक पदांना न्याय न मिळाल्याने राज्यातील विविध भागातील कर्मचाऱ्यांना विविध आंदोलने केली. या संदर्भात वेतन त्रुटी निवारण बाबत नव्याने पुनर्विचार होण्याची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात विविध विभागांना कर्मचाऱ्यांकडून प्रत्यक्ष निवेदने दिली आहेत, तर बऱ्याच ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून आंदोलने, मोर्चे काढण्यात आलेली आहेत. याबाबत राज्य सरकारकडून अधिवेशनात नेमका काय निर्णय घेतील याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधणार आहे. निवृत्तीचे वय. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षाबाबतची मागणी देखील राज्य सरकारकडून कोणते उचित निर्णय चर्चा करण्यात येईल याकडे देखील कर्मचाऱ्यांचे लक्ष असणार आहे. अधिवेशनाच्या अनुषंगाने सरकारकडे कर्मचारी संघटनांचे निवेदन देखील सादर करण्यात येत आहे. महागाई भत्ता. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता दिनांक 1/1/2025 पासून लागू करण्याचा अधिकृत निर्णय या अधिवेशन दरम्यान होण्याची दाट शक्यता आहे. या प्रमुख मागण्यांशिवाय राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक आमदारांकडून अधिवेशनात विषय चर्चेला जाण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.